श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की संकष्टी चतुर्थीविषयी, म्हणजेच उद्या 18 नोव्हेंबर आणि उद्या आहे सोमवार, संकष्टी चतुर्थी आलेली आहे. पहा, तर या चतुर्थीला विशेष असं महत्त्व आहे. पहा, तशा 12 महिन्यामध्ये 12 संकष्टी चतुर्थी येत असतात. तर या संकष्टी चतुर्थीचं व्रत आपण करत असतो. पहा, आता उद्या काय करायचं आहे आपल्याला की सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं आंघोळ वगैरे करायचं आहे, घर साफ करायचं आहे, अंगण साफ करायचं आहे, सडा रांगोळी वगैरे आपल्याला परत आपल्या सूर्याला म्हणजेच पहा अर्घ्य द्यायचं आहे, तुळशीची पूजा करायची आहे. नंतर आपण देवपूजा करणार आहोत. पण पहा, त्यामध्ये गणपती बाप्पांचा आपण उद्या अभिषेक करणार आहोत, म्हणजेच पंचोपचार आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत, अभिषेक करणार आहोत, म्हणजे त्यांना स्नान वगैरे घालणार आहोत. त्यानंतर पहा त्यांना आपण अष्टगंध किंवा आपला गंधाचा टिळा वगैरे लावणार आहोत. त्यानंतर पहा आपल्याला त्यांना अक्षदा अर्पण करायचं आहे, त्यांना आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. जास्वंदीचं फूल मिळालं त्यातली त्यात तर खूप छान पहा, नाहीतर मग लाल कुठलं पण फूल भेटलं तरी पण चालेल. आणि आपल्याला दुर्वाची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. हे आपण नेहमीपर्यंत म्हणजे जशी नेहमी आपण गणपती बाप्पांची पूजा करतो त्याप्रमाणे आपले नेहमीप्रमाणे आपण ही पूजा करणार आहोत. पण आता मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आले की आपण व्रत नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी करा हा हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी उपाय. म्हणजेच पहा, मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत खूप यश मिळेल. आणि आपण जे हे व्रत करतो तर हे व्रत आपण गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करतो. त्यानंतर पहा आपण काही जण जे हे असतात तर हे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे आपण उकडीचे मोदक असतात पहा, ते फक्त मोदकावरती सोडले जाते. तर संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होतो तेव्हा चंद्रोदय झाल्याच्यानंतर चंद्राला अर्घ्य वगैरे दिलं जातं. चंद्राची पूजा केल्यानंतर मग हे व्रत सोडलं जातं. ज्यांनी व्रत धरतात म्हणजे पहा आपण जे हे संकष्टी चतुर्थीचा आपण उपवास करतो त्यावेळेला आपण तसं करतो. आता आपण पंचोपचार पूजा केल्याच्यानंतर पण पहा आपण काय करतो, गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतो किंवा आपण जर मोदक बनवले असतील तर गणपती बाप्पांना मोदक अर्पण करतो. मग आता हे आपण सकाळीच पूजा करू शकतो किंवा नाही सकाळी जमली तर तुम्ही दिवसभरामध्ये कधी पण पूजा करू शकता किंवा मोदक आपण पूजा तर सकाळी केली तर मग आपण मोदक वगैरे प्रसाद आपण संध्याकाळी करू शकतो. सकाळी आता आपण जेव्हा गणपती बाप्पांना स्नान घालणार, आपण गंध लावणार किंवा अक्षत वाहणार, फूल वाहणार, जास्वंदीचं गणपती बाप्पांना आपण दुर्वाची जुडी वाहणार, त्यावेळेला आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरी चालेल. आणि संध्याकाळी जरी आपण मोदक वगैरे ठेवले तरी पण चालतं. अशा पण प्रकारे तुम्ही करू शकता. पण आता हे सर्व झालं तर मग दिवसभरामध्ये मी सांगितलेला उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही केला तरी पण चालेल. पहा, आणि हा उपाय करताना पहा आपल्याला काय काय वस्तू लागणार आहेत. तर आपल्याला एक हिरव्या रंगाचा कपडा लागणार आहे आणि मूग लागणार आहेत. हिरवे मूग आहेत, हे मूग आपल्याला लागणार आहेत. तर आता आपले जर मुलं मोठी असतील ना, तर आता आपण पण सेवा केल्याच्यानंतर गणपती बाप्पांची आपण गणपती स्तोत्र वगैरे वाचतो किंवा अथर्वशीर्ष वगैरे वाचतो आणि गणपती बाप्पांचा जप करतो, म्हणजेच पहा मंत्र म्हणतो. तर आपले जर मुलं मोठी असतील ना, तर त्यांना स्वतः पहा आपल्याला गणपती बाप्पांचा स्तोत्र किंवा मंत्र किंवा आपल्याला अथर्वशीर्ष यातलं जे जमेल ते आपल्याला मुलांना म्हणायचं आहे. मुलं जर लहान असतील तर आपण नुसतं ओम गण गणपती नमः एकदा तरी म्हणून घ्यायचं, ओम विघ्नहर्ताय नमः असं एकदा तरी त्यांच्याकडून आपल्याला मुलांकडून म्हणून घ्यायचं आहे, जर म्हणण्यासारखे असतील तर. आणि अशी आपल्याला मुलांकडून पण सेवा करून घ्यायची आहे, जशी आपण करतो तशी त्यांना पण म्हणायचं की दुर्वाची जोडी तुम्ही अर्पण करा गणपती बाप्पांना. अशा गोष्टी आपल्याला मुलांना पण सांगायच्या आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे, आपण कसं म्हणतो, बुद्धीचे दाता आहेत किंवा विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा मुलांवरचे विघ्न पण ते दूर करतात आणि त्यांना बुद्धीचं दान पण आपल्याला हे गणपती बाप्पा देत असतात. तर त्यामुळं आपल्याला गणपती बाप्पांची मुलांनाही सेवा करायची सांगायची आहे. आणि जर मुलं जर करणारे करत नसतील, म्हणजे छोटे असतील, तर आपल्याला स्वतः करायचे आहे किंवा बाहेर असतील म्हणून तर आपण करायचे आहे. तर मी आता आधी सांगितलं तुम्हाला, फक्त आपल्याला मूग हिरवे आणि हिरव्या रंगाचं कापड लागणार आहेत. तर पहा आपल्याला 108 मुगाचे दाणे लागणार आहेत, ते फुटलेले नसावेत, म्हणजे पहा तुटलेले फुटलेले नाही, आपल्याला अखंड 108 मुगाचे दाणे लागणार आहेत. आता आपण केव्हा जेव्हा बसू तेव्हा आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि आपले गणपती बाप्पा जिथे आहेत गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला ते हिरव्या रंगाचं कापड ठेवायचं आहे. आता ही जी सेवा आपण करणार आहोत ना, तुम्हाला एका मुलासाठी करायची असेल तर 108 मुगाचे दाणे लागणार आहेत आणि एक कापड लागणार आहे. जर तुम्हाला दोन मुलांसाठी करायचे असेल तर तुम्हाला अजून 108 मुगाचे दाणे आणि दुसरं हिरव्या रंगाचं कापड लागणार आहे. एकदम छोटं असेल ना पोटली बनवण्यासारखं तरी पण चालेल. तर पहा आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पाच्या समोर ते कापड ठेवायचं आणि एक मुगाचा दाणा घ्यायचा आणि गणपती बाप्पांच्या आपल्याला ते चरणी मस्तकी लावून किंवा नुसतं डायरेक्ट चरणी आपल्याला ते त्या कापडावरती आपल्याला ओम गण गणपतये नमः म्हणत आपल्याला ते अर्पण करायचं आहे. दुसरा मुगाचा दाणा घ्यायचा, ओम गण गणपतये नमः असं म्हणत आपल्याला अर्पण करायचा. परत तिसरा घ्यायचा, ओम गण गणपतये नमः म्हणत, असे आपल्याला 108 मुगाचे दाणे अर्पण करायचे आहेत. काय, ओम गण गणपतये नमः. आणि ते ठेवताना आता तुमची कोणत्या मुलासाठी काय इच्छा आहे किंवा म्हणजे तुमचं काही संकट मुलावरचं दूर करायचं आहे किंवा त्याच्यासाठी त्याची प्रगती होण्यासाठी आहे किंवा नोकरीत चांगलं यश मिळण्यासाठी आहे किंवा अभ्यासात भरभरून प्रगती होण्यासाठी आहे किंवा त्याच्यावरचे संकट दूर होण्यासाठी आहे, तुम्ही ओम गण गणपतये नमः म्हटलं की ते दाणा ठेवायच्या अगोदर तुम्हाला ती इच्छा बोलायची आहे. असं 108 दाणे ठेवायचे आहेत, 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि 108 वेळा आपल्याला आपली इच्छा बोलायची आहे. पहा प्रत्येक दाणा ठेवताना मंत्र म्हणायचा आणि इच्छा बोलायची, असं आपल्याला एका मुलासाठी करायचं आहे. दुसऱ्या मुलाचं करताना परत त्याचं पण आपल्याला तसंच करायचं आहे, जसं आत्ता केलं तसंच आपल्याला परत करायचं आहे. अशा प्रकारे दोघांचं वेगवेगळं करायचं आहे. आता हे जे दाणे वगैरे तयार झालेले आहेत. ही पोटली आपल्याला तिथंच ठेवायची आहे गणपती बाप्पांच्या समोर. आणि जेव्हा संध्याकाळी आपले मुलाच्या आपल्याला ती उशाच्या, मुलगा जिथं झोपतो त्याच्या उशाखाली आपल्याला ती पोटली आणून ठेवायची आहे आणि रात्रभर तशीच ठेवायची आहे. आता हे आपले मुलं आपल्या जवळ असताना आपण करू शकतो, पण आपले मुलं नोकरीसाठी बाहेर आहेत तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे त्यांचे जे काही कपडे आहेत किंवा त्यांचा जो फोटो वगैरे आहे तर त्याखाली आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे. आणि आता मग आपण हे संध्याकाळी उशाखालचं काढायचं आहे आणि आपल्या आसपास जिथं कुठं मंदिर आहे गणपती बाप्पांचं तिथं आपल्याला जायचं आहे. तिथं जाताना पण आपल्याला गणपती बाप्पांना फुलं वगैरे घेऊन जायचे आहेत, फूल दुर्वा वगैरे त्यांचं जे आहे ते आपल्याला घेऊन जायचं आहे, किंवा खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक जर घेऊन जात असाल तर मोदक, असं आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पाच्या मंदिरात गेल्याच्या नंतर गणपती बाप्पाच्या मस्तकावर आपल्याला ती पोटली एकदा लावायची आहे आणि ती चरणी अर्पण करायची आहे. आणि ती करत असताना आपल्याला परत आपल्या मुलाची जी काही इच्छा आहे ती परत बोलून दाखवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला उपाय करायचा आहे. उपाय एकदम सोपा आहे, पहा, अवघड पण नाही, वस्तू पण जास्त लागणार नाही आहेत. पण हा उपाय जो आहे याने खरोखर फरक पडतो. म्हणजे पहा, ही एक सेवा आहे. गणपती बाप्पा खूप विघ्न दूर करतात आणि आपल्या प्रत्येक म्हणजे आपण ज्यासाठी केली ते पण आपली मनोकामना पूर्ण करतात गणपती बाप्पा. आणि मुलांच्या बाबतीत तर पहा भरभरून गणपती बाप्पा हे म्हणजे देत असतात मुलांसाठी पहा. त्यामुळं आपली ही सेवा आपल्याला मनापासून करायची आहे आणि नक्की तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ तुम्हाला हे मिळणार आहे. तर पहा, अशा प्रकारे आपल्याला हिरव्या मुगाचा आपल्या मुलांसाठी म्हणजे त्यांची अभ्यासात प्रगती होण्यासाठी, नोकरीत खूप यश मिळण्यासाठी किंवा त्यांच्यावर अडचणी येत आहेत, संकटे येत आहेत तर ते दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ मी यासाठीच घेऊन आले होते, यावरतीच व्हिडिओ होता आजचा. तर मग माझी आजच्या व्हिडिओची माहिती सांगून झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.